विहीर अनुदान. समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज घेऊन आलो आम्ही नवीन विहीर अनुदान योजना. नमस्कार मित्रांनो, नवीन नवीन जुगाड असेल, अनुदान असेल, सबसिडी असेल, आमचा एकच प्रयत्न की प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचायचा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून आम्ही दुसरा व्हिडिओ बनवू शकतो. आज आम्ही घेऊन आलो आहे 5 लाख विहीर अनुदान. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे कधी एक जॉब कार्ड असेल, जॉब कार्ड आहे मित्रांनो, जॉब कार्डवर मिळते 5 लाखाची विहीर अनुदान. तुमच्याकडे जर ग्रामपंचायत असेल मित्रांनो, तर तुम्हाला मिळू शकते 5 लाखाची विहीर अनुदान. व्हिडिओ आवडला तर शेअर करा मित्रांनो. चला तर प्रोसिजर सांगतो मित्रांनो. सर्वप्रथम तुम्हाला मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. महा EGS म्हणून ॲप्स इन्स्टॉल करायचं आहे मित्रांनो. नंतर इन्स्टॉल झाल्यानंतर ते ॲप्स ओपन करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर आपला मी समृद्ध वापरकर्ता प्रकार निवडायचा आहे, लाभार्थी म्हणून निवडायचं आहे किंवा विभागाचे लॉग इन, तर लाभार्थी म्हणून आपल्याला क्लिक करायची, जेणेकरून मग पुढील लाभार्थ्याचे लॉगिन इन, बागायती लागवड अर्ज किंवा विहीर अर्ज किंवा अर्जाची स्थिती. आपल्याला विहीर अर्ज करायचा आहे मित्रांनो, विहीर अर्ज करायचा आहे. नंतर मुख्य पृष्ठ येईन विहीर अर्ज म्हणून अर्जदाराचा लाभार्थ्याचा तपशील आपण तपशील येतो मित्रांनो. तर आपल्याला सर्वप्रथम अर्जदाराचा लाभार्थ्याचा तपशील करायचा आहे. नाव, पूर्ण नाव घ्यायचं आहे. नाव टाकल्यानंतर पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. नंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. जिल्ह्यानंतर तालुका निवडायचा आहे. खाली ग्रामपंचायत निवडायची मित्रांनो, ग्रामपंचायत निवडायची. नंतर गावाचं नाव निवडायचं आहे. आणि मित्रांनो, आपल्याजवळ narega पुस्तक असणं आवश्यक आहे. आपण ग्रामपंचायत निवडून घ्यायचं आहे, गावाचं नाव निवडायचं आहे आणि नंतर narega जॉब कार्ड नंबर लागतो मित्रांनो. तर जॉब कार्ड असणं आवश्यक आहे, त्याशिवाय आपल्याला मिळणार नाही. नंबर 8 मित्रांनो, narega जॉब कार्ड येथे अपलोड करणं आहे आपल्याला, तर अपलोड करायचं आहे.
जॉब कार्ड नसलं आपल्याला तर लाभ मिळू नाही शकत मित्रांनो. त्यासाठी आपल्याला जॉब कार्ड अपलोड करायचं आहे. मग त्यानंतर आपल्याला लाभार्थ्याचा वर्ग निवडायचा आहे. आपला SC असेल, ST असेल, OBC असेल, ते आपल्याला निवडून घ्यायचं आहे मित्रांनो. नंतर आपल्याला एकूण जमिनीचा अपत्रक निवडायचं आहे मित्रांनो. हेक्टर निवडायचं आहे आपल्याला. किती हेक्टर आहे, काय आहे, आपल्याला निवडून घ्यायचं आहे. आपल्याला जाती निवडून घ्यायचं आहे. आपण कोणत्या ओपन आहे, SC आहे, OBC आहे, आपली कॅटेगरी निवडून घ्यायची आहे मित्रांनो. पण आपल्याला narega जॉब कार्ड असणं आवश्यक आहे मित्रांनो आपल्याला, त्याशिवाय विहीर मिळू शकत नाही मित्रांनो. त्यानंतर आपला भू क्रमांक निवडायचा मित्रांनो. आपला जो विहिरीचा गट क्रमांक असेल, आपला गट क्रमांक असेल किंवा खाते नंबर असेल तो आपल्याला टाकून घ्यायचा मित्रांनो. नंतर आपल्याला धारण क्षेत्र आपलं 10 हेक्टरपेक्षा जास्त नसावं. नंतर आपल्याला सातबारा घ्यायचा मित्रांनो. सातबारा अपलोड करायचा आपल्याला. सातबारा असणं आवश्यक आहे, सातबाऱ्याशिवाय मिळू शकत नाही. आपल्याला इथे फाईलवर अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला सिंचन पद्धत निवडायची, आपल्याला विहिरीचा तपशील निवडायचा आहे. आपल्याला बांधायची कशी आहे आणि बांधणाऱ्याचं जॉब कार्ड असणं आवश्यक आहे मित्रांनो, कारण त्याच्यावर आपला पगार मिळू शकतो. जो आपल्याला अनुदान येईल ना, तर ते अनुदान त्याच्यावर पडेल. ते आपल्याला निवडायचं आहे, होय आहे का नाही आहे ते निवडून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला जे विहीर खणतील त्यांचं पण जॉब कार्ड असणं आवश्यक आहे. ते जर नसलं तर आपल्याला ते जो लाभ आहे तो मिळू शकत नाही मित्रांनो. तर ते जॉब कार्ड असणं आपल्याजवळ अत्यंत आवश्यक आहे. त्याच्याशिवाय आपल्याला कुठल्याही प्रकारचा लाभ मिळू शकत नाही. आणि जे आपण अनुदानामध्ये विहीर येते तर ते आपण जे खणतो तर खणणाऱ्यांकडे पण असणं आवश्यक आहे. त्याशिवाय आपल्याला कुठल्याही प्रकारचा लाभ मिळू शकत नाही मित्रांनो. नवीन 5 लाख रुपयाचं अनुदान आहे. नवीन विहीर ऑनलाईन नंतर पुढे अर्ज करा म्हणून पुढे क्लिक करायचे मित्रांनो. झाल्यानंतर तपशील येईन, तो तपशील पूर्ण आपल्याला वाचून घ्यायचा आहे. पद्धतशीर एक एक ओळी वाचून घ्यायची आपल्याला. त्यानंतर आपल्याला अर्ज सबमिट पुढे करायचा आहे. अर्ज पुढे करायचा मित्रांनो, पण आपल्याला पूर्ण तपशील वाचून घ्यायचा आहे व्यवस्थित, एक एक ओळ आपल्याला वाचून घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला अर्ज पुढे करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बागायती लागवड असेल किंवा विहीर अर्ज किंवा अर्जाची स्थिती असेल मित्रांनो, तर आपल्याला विहीर अर्ज म्हणून अर्जाची स्थिती, आपला ई अर्ज सबमिट झाला आहे ते आपण पाहू शकतो मित्रांनो. नंतर आपल्याला खाते प्रवेश टाकायचा आहे, गट नंबर टाकायचा आहे आणि तिथे चेक करायचं आहे मित्रांनो. आपली विहीर तिथे आपल्याला फॉर्म आपला सबमिट झाला आहे ते आपल्याला दिसून येईल मित्रांनो.
खाते नंबर टाकणं गरजेचं आहे. OTP आपल्याला मोबाईलवर OTP मित्रांनो, तो OTP टाकून व्हेरीफाय करून घ्यायचं मित्रांनो. आपण आता टाकलेला नसल्यामुळे आपल्याला तो SMS दिसत नाही मित्रांनो. पण जर आपण फॉर्म सबमिट केला तर आपल्याला. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून आम्ही दुसरा व्हिडिओ बनवू शकतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.